काही परिणाम होणार नाही. अजितदादा पवार किंवा sharad pawar एका बाजूला मुखात नाव घेतात फुले शाहू आंबेडकर आणि तिकीट देताना मात्र बोडके, नायर, आंदेकर. इकडं म्हणायचं फुले शाहू आंबेडकर, तिकीट मात्र द्यायची बोडके, नायर, आंदेकर. हे पवार फॅमिलीचं हे सूत्र आहे. कुठल्या भावनेनं, कुठल्या तोंडानं आम्ही पुरोगामी हे म्हणतात लोक. त्यामुळं अजितदादा पवार असोत की sharad pawar असोत की सुप्रिया सुळे असो किंवा भाजप असो, ही सगळी माणसं सत्तेसाठी हापापलेली आहेत. जनसामान्य चळवळीतला कार्यकर्ता, जनसामान्य पक्षासाठी झटणारा, सतरंजा उचलणारा, झेंडे लावणारा कार्यकर्ता मात्र प्रचंड नाराज आहे, उदासीन आहे. बारामतीमध्ये आम्ही विरोधामधनं आम्ही एक बसपाचा उमेदवार उभा केला होता, तो निवडून दिला आहे बारामतीतल्या जनतेनं. 4-5 उमेदवार निवडून दिलेले आहेत. आम्ही ज्या उमेदवाराचा प्रचार केला त्यांना नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये 2 नंबरची मतं घेतलेली आहेत. त्यामुळं ग्रासरूटला आम्ही फिरतोय. या सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये एवढी प्रचंड घुसमट आणि एक एवढी नाराजी आहे प्रचंड जनसामान्यामध्ये. आत्ता जरी तुम्ही पंचायत राजमध्ये निवडणुका तुमच्या यंत्रणेच्या जोरावर, पैशाच्या जोरावर, सत्तेच्या जोरावर जिंकल्या तरी भारतीय जनता पार्टीचा अँटी इन्कम्बन्ट सुरू झालेला आहे.